सोलापूर लोकसभा मतदारसंघात 2009 व 2019मध्ये काँग्रेसला तर 2014मध्ये भाजपला मताधिक्य देणारा पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ एक अपवाद वगळता काँग्रेससोबत राहिलाय. 2019च्या निवडणुकीत याच मतदारसंघात वंचितच्या प्रकाश आंबेडकर यांनी तब्बल 29,323 मते मिळवत त्यांनी काँग्रेसच्या विजयाचं गणित बिघडवलं होतं. यावेळी भाजपकडून राम सातपुते तर काँग्रेसकडून प्रणिती शिंदे या दोघांनीही प्रचाराची एक एक फेरी पूर्ण केली आहे. मागील निवडणुकीप्रमाणे यंदा वंचितचा फॅक्टर पुन्हा प्रभावी ठरण्याची शक्यता वर्तवली जाते. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी लोकसभा निवडणुकीची प्रत्येक अपडेट आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी यस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. भाजप उमेदवार आमदार राम सातपुतेंसाठी भाजपचे विद्यमान आमदार समाधान आवताडे व माजी आमदार प्रशांत परिचारक या दोघांना कसरत करावी लागणार आहे. दोघांनी वेगवेगळ्या प्रचार यंत्रणा राबवल्यामुळे समन्वयाचा अभाव दिसत आहे. तर दुसरीकडे आमदार प्रणिती शिंदे यांच्यासाठी स्वर्गीय आमदार भारत भालके यांचे पुत्र भगीरथ भालके व विठ्ठलचे अध्यक्ष अभिजित पाटील हे खिंड लढवित आहेत. मात्र या दोघांमधील मतभेद दूर झाल्याशिवाय लीड मिळवणे अवघड जाणार आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर पंढरपूर शहर व तालुक्यातील 22 गावे व मंगळवेढा तालुका असा पंढरपूर मंगळवेढा नवीन मतदारसंघ तयार झाला. पुनर्रचनेनंतर 2009 साली काँग्रेसचे सुशील कुमार शिंदे यांच्या विजयात पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाने 34,188 मतांचं मताधिक्य देत महत्त्वाचा वाटा उचलला होता. तेव्हा एकमेकांच्या विरोधात असलेले स्वर्गीय आमदार भारत भालके, प्रशांत परिचारक, आमदार समाधान आवताडे हे सर्वजण शिंदेंसोबत होते. त्यानंतर 2014 साली शिंदे यांच्याविरुद्ध शरद बनसोडे यांच्यामध्ये लढत झाली. यावेळी परिचारकांनी भाजपचा प्रचार केला होता, तर भालकेंच्या विठ्ठल परिवाराने शिंदे यांच्यासोबतच राहणं पसंत केलं होतं. तेव्हा पंढरपूर मंगळवेढ्याने शरद बनसोडे यांना 21,029 मतांचं मताधिक्य देऊन काँग्रेसच्या विजयाचं गणित बिघडवलं होतं. त्यानंतर 2019च्या मोदी लाटेच्या निवडणुकीत सुशील कुमार शिंदे व डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांच्यात प्रामुख्याने लढत झाल्यानंतर पुन्हा स्वर्गीय आमदार भारत भालके यांनी काँग्रेसला बळ देत 6,196 मतांची आघाडी मिळवून दिली होती. मात्र वंचितच्या प्रकाश आंबेडकर यांनी तब्बल 29,323 मते घेतल्यामुळे काँग्रेसचं मताधिक्य पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये घटलं होतं. नेहमीच काँग्रेसला साथ देणारा पंढरपूर मंगळवेढा यंदा प्रणिती शिंदे की राम सातपुते यांना साथ देणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.